तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यांना पडलेला प्रश्न की Swapnil Giram vlogger पैसे किती कमवतो सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्ममधून. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगेल मी किती कमवतो, कोणत्या प्लॅटफॉर्मवर नाही कमवत, कोणत्या प्लॅटफॉर्मवर कमवतो, हे तुम्हाला आज मी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. सगळ्यात अगोदर आपण करू इंस्टाग्रामचा विषय. इंस्टाग्राम इतकं भारी प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो की एक नंबर. डायरेक्ट तुम्हाला झिरोपासून हिरो बनवायचं काम नाही का इंस्टाग्राम करतं. इंस्टाग्राम एवढी खतरनाक पॉवर आहे की तिथं तुमचे फॅन फॉलोईंग वाढल्याच्या नंतर तुम्हाला इतकं रिस्पेक्ट भेटते प्रत्येक ठिकाणी, तुमचे फॅन्स वगैरे भरपूर काही गोष्टी भेटतात त्याच्यातून मित्रांनो. पण एक गोंधळ काय माहिती आहे का मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं इंस्टाग्राममधून पैसे मिळतात. तर मित्रांनो, वैयक्तिक इंस्टाग्राम एक रुपया सुद्धा देत नाही बरं काय. वैयक्तिक इंस्टाग्राम पैसे देत नाहीत, मला आजपर्यंत भेटलेले नाहीत. पण इंस्टाग्राममधून कमवायची संधी खूप अशी आहे मित्रांनो की इंस्टाग्रामवरती मी जे ॲड्स करतो, ज्या शॉप्सचे, ज्या हॉटेलचे प्रमोशन करतो ना मित्रांनो, त्या प्रमोशनचे मला बऱ्यापैकी पैसे मिळतात मित्रांनो. असं समजा बऱ्यापैकी म्हणजे किती, आता तुम्हाला वाटत असेल बऱ्यापैकी म्हणजे किती मित्रांनो, बऱ्यापैकी म्हणजे माझ्या गाडींचे, माझ्या फोर व्हीलरचे EMI जातात, तर एवढे पैसे मला भेटून जातात मित्रांनो. एवढे पैसे का भेटतात माहिती आहे का? कारण की माझे फॉलोअर्स इंस्टाग्रामवरती 36,900 फॉलोअर्स आहेत सध्या, बरोबर, अजून वाढत आहे हळूहळू, 36,900, आणि व्ह्यूज पण चांगले जातात. म्हणून मला ॲड्स आहे ना, ज्याच्या शॉप्सचे ॲड, हॉटेलचे ॲड किंवा कुठल्या प्रोडक्टचे ॲड भेटून जातात बऱ्यापैकी मित्रांनो. आणि त्याच्यातून माझा नाही का खर्च निघून जातो माझ्या गाड्यांचा, EMI वगैरे हे ते बऱ्यापैकी निघून जातो. पण इंस्टाग्राम जबरदस्त आहे मित्रांनो, एक नंबर आहे, एक नंबर. कारण की तुम्हाला एवढी खतरनाक ओळख देतं ना ते इंस्टाग्राम देतं बरं काय. आता राहिला विषय फेसबुक आणि यूट्यूबचा, तर मित्रांनो आता फेसबुकचा विषय बोलू आपण. तर फेसबुक असं प्लॅटफॉर्म आहे ना मित्रांनो, ज्या ठिकाणी माझे जवळपास 43,000 फॉलोअर्स आहे फेसबुकला बरं काय. आणि चांगल्यापैकी व्ह्यूज जाता, चांगल्यापैकी व्ह्यूज जाता, लोक चांगल्यापैकी फॉलो करता. आणि फेसबुक आहे ना, प्रमोशनचे तर पैसे देतच, जसं मी इंस्टाग्रामवर प्रमोशन करायचे पैसे घेतो तसे फेसबुकवर पण घेतो मित्रांनो. आणि फेसबुक वैयक्तिक पैसे देतं मित्रांनो, जसं इंस्टाग्राम वैयक्तिक पैसे देत नाही, बरोबर. फेसबुक चांगल्यापैकी पैसे देतं. म्हणजे आधी गेल्या आठवड्यामध्ये, एक दीड आठवड्यामध्ये ना काहीतरी $60-70 माझे जमा झाले. म्हणजे किती 20-22 दिवसामध्ये ना $60-70 जमा झाले. $70 कसे भेटतात माहिती का मित्रांनो? ज्यावेळेस तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं ना, त्याच्यानंतर ते डॉलर जमा व्हायला लागतात. तुमचं चॅनल कॅटेगरी असतात त्यांच्या एक एक, त्या कॅटेगरी पूर्ण झाल्याच्या नंतर तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर डॉलर जमा होता मित्रांनो फेसबुकला. आता तर माझे $60-70 जमा झाले, पण मी अजून अकाउंटला घेतलेले नाही. आणि ते US dollar असतात मित्रांनो. म्हणजे एक डॉलर आताचा रेट माहिती नाही, तुम्ही गुगल करू शकता, गुगलवर बघू शकता. सध्या US डॉलरच्या हिशोबाने 88-84 रुपये असे काहीतरी एक डॉलरचे असतील.
फेसबुक चांगले पैसे देतं, चांगले म्हणजे एवढे पण नाही देत, पण ठीक आहे देतं. तुमचे व्हिडिओ जसे जसे येतील ना कंटिन्यू तसे तसे देतं. याच्यासाठी नाही का मेहनत करावं लागते बॉस, बाकी काही नाही. तर राहिला विषय यूट्यूब चॅनलचा मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती 15,700 प्लस सबस्क्रायबर मित्रांनो. आणि यूट्यूब चॅनलवरती माझ्या जवळपास 1 करोडच्या वरती व्ह्यूज आहे, म्हणजे 1.5 करोडच्या आसपास वरती असतील थोडेसे, मी चेक नाही केले अजून. तर चांगल्यापैकी व्ह्यूज गेलेले, चांगल्यापैकी लोकांनी पहिले बघितलेले आहे. माझं चॅनल सुद्धा मॉनिटाईज झालं आणि वॉच टाइम पण माझं जवळपास 40,000च्या आसपास वॉच टाइम झालेला होता मित्रांनो. आणि आता वॉच टाइम पूर्ण कमी झालाय, जवळपास आता 1700 वगैरे असा वॉच टाइम आहे. कसं काय एवढा कमी झाला काय माहिती, लोक यूट्यूबला जास्त पाहत नाही. मला फेसबुक आणि इंस्टाग्रामवरच जास्त बघताय माझे व्हिडिओ, पण यूट्यूबला बी बघायला पाहिजे. पूर्ण वॉच टाइम कमी झाला आणि चॅनल मॉनिटाईज होऊन सुद्धा मला पैसे जमा झाले नाही माझे मित्रांनो, अजिबात डॉलर जमा झाले नाही, म्हणजे $1 सुद्धा जमा नाही झाला मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. म्हणजे अजून मी यूट्यूबवरून 1 रुपया सुद्धा कमवलेला नाही. बाकी फेसबुक इंस्टाग्रामवरतून नाही का मी भरपूर कमवले, बऱ्यापैकी पैसे कमवले मित्रांनो. जे कॉलिब्रेशनचे किंवा जे प्रमोशनचे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरून बऱ्यापैकी कमवले, पण यूट्यूबने ना अजून मला 1 रुपया सुद्धा दिलेला नाही. आणि माझ्या मित्राकडे मी नाही का चॅनल ज्यावेळेस मॉनिटाईज झालं त्यावेळेस मी त्याच्याकडे गेलो, तर त्यांनी माझी डिटेल वगैरे भरली, सगळी बँक डिटेल वगैरे हे ते भरपूर काही गोष्टी भरल्या त्याच्यात. पण विषय असा झाला मित्रांनो, एक ॲडसन्स कोड म्हणून असतो, त्याच्यासाठी अप्लाय केलं मित्रांनी, पण तो ॲडसन्स कोड सुद्धा कुरिअरनी घरी आलेला नाही. एकदा अप्लाय केला, आता मला परत करावं लागेल. पण लोचा असा होतोय मित्रांनो, आता नाही का कॅटेगरी दाखवली गेल्या 18 जुलैपासून आहे ना, त्यांनी इतकं स्ट्रिक्ट करून ठेवलं यूट्यूबना की बॅकग्राऊंडला सॉन्ग सुद्धा टाकू शकत नाही दुसरं तुम्ही, किंवा कोणाचं व्हिडिओ उचलून त्याच्यावर काही खिचडी करून तुम्ही टाकू शकत नाही, अजिबात नाही. जे ओरिजिनल तुमचं कंटेंट ते तुम्हाला यूट्यूबला द्यायचंय तरच तुमचे चॅनल मॉनिटाईज होईल आणि तर तुम्हाला पैसे भेटतील, असं आहे सध्या. तर यूट्यूबकडून काय पैसे मला मिळालेले नाही मित्रांनो, आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून मी कमवले बऱ्यापैकी. तर असा विषय आहे. आणि मेन, सगळ्यात मेन तुम्हाला एक सांगायचं मित्रांनो, आता हे तीन तीन प्लॅटफॉर्म सांभाळायचे म्हणजे मित्रांनो रोज व्हिडिओ टाकणं खरंच खूप कठीण आहे, खूप मेहनत करावं लागते मित्रांनो व्हिडिओसाठी. तर त्याच्यामुळे नाही का मी एवढं मेहनतीने व्हिडिओ बनवतो, तर खरंच माझ्या सगळ्या मित्रांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही यूट्यूब चॅनलवरती आल्याच्या नंतर खरंच मनापासून सांगतो, सबस्क्राईब करा माझं यूट्यूब चॅनल, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. अजून लॉंग लॉंग व्हिडिओ मी चांगले बनवल. तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी कोणत्या टॉपिकवरती बनवू, त्या टॉपिकवरती मी व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवल मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद पब्लिक, असंच प्रेम राहू द्या.